पंधरा ऑगस्टच्या सगळ्यांना शुभेच्छा. चला मी आता व्हेज बिर्याणी बनवणार आहे. कशी वाटली मला नक्की सांगायचं. आणि हे बघा, आपण बिर्याणीचे तांदूळ चांगले स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. मी इथं कुकरमध्ये थोडेसे शिजवून घेणार आहे. आता मीठ टाकलं, लिंबू, वेलची, हे तेजपत्ता, दालचिनी असं सगळं मी मसाले टाकून घेतले. आता हे शिजवून घेणार आहे. असं भात शिजवून घेतला मी आता. आणि हे बघा, चाळणीमध्ये त्याचं सगळं पाणी काढून टाकलं. आणि आता इकडे आपण थोडंसं झाकण ठेवून वाफू देऊ आणि वाफ भरेल त्याच्यात. इकडे मी बघा भाज्या कापून ठेवलेल्या आणि इकडे कढाई ठेवली, तेल टाकलं, जिरं टाकलं आणि हे आता कांदे असं मी आता छान असं परतून घेणार आहे. हे दोन हिरव्या मिरच्या टाकल्या आणि लाल होईपर्यंत कांदा चांगला परतून घेणार आहे. आणि हे बघा, इथं मी थोडंसं बटर टाकलं, गाजर, वटाणे, शिमला आणि हे फरसबी असं आपल्या सगळ्या भाज्या कापलेल्या. इथं बघा बटाटे आणि इकडे आपले फुलावर असं सगळं मी टाकून छान असं परतवून घेणार आहे. हे बघा, असं मस्त वाफेमध्ये शिजेल एवढं वाफ भरेल असं मी शिजणार आहे त्या भाज्या आता. हे बघा, इकडे आपल्या भाज्या वाफवून झालेल्या. इथं मी अद्रक ची अशी पेस्ट बनवलेली ती टाकली. इथं बिर्याणीचा मसाला, थोडीशी लाल मिरची पावडर आणि हा घरातला थोडासा मसाला आणि हा पण मसालाच आहे. असं सगळं टाकून हे बघा चवीपुरता मीठ आणि छान असं परतवून घेणार आहे मसाला. हे बघा, असं परतवून घेतला भाज्यांमध्ये सगळं. आणि बिर्याणी आपली कशी झाली ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा, पनीर पण आपण वेगळं असं कढईमध्ये परतवून घेतलेलं होतं. हे पनीर टाकलं. आता सगळं आपण भाताचा थर लावणार आहे ना, मग हे असं सगळं व्यवस्थित करून घेतलं पनीर भाज्या सगळ्या. आणि हा बघा, हा भात आपला वाफवलेला शिजवलेला भात आणि सगळं कढईमध्ये मस्त असं थर लावणार आहे भाताचा. आणि कमेंटमध्ये तुम्ही नक्की मला सांगा आणि छान छान कमेंट करा. हे बघा, आपला ऑरेंज कलर झेंड्याचा आणि इकडे आपला हिरवा कलर. बघा कसं वाटलं ते. आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, आपलं मसाल्यामधलं हे फूल सजवलेलं असं आपलं झेंड्याचा. कशी वाटली?